आज आपण मस्त अशी टिफिनसाठी चविष्ट रेसिपी, ती पण कुकरमध्ये कशी बनवायची, अगदी कमी वेळ असेल तर वाटण वगैरे न करता ते बघणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी हरभरा रात्रभर 8 तास भिजवून घेतलेला आहे. नंतर एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण एक टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भिजवलेलेच काही हरभरे घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्सरला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर बघा इथे मसाले बनवण्यासाठी मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये घालणार आहोत आपण 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा तिखट, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपण एका डिशमध्ये घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये 2 चमचे पाणी घालून आपण याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. या पद्धतीने जर मसाले बनवले तर त्याची टेस्ट अत्यंत छान लागते आणि मसाले करपत नाहीत. नंतर बघा एका कुकरमध्ये खडे मसाले घालून घेते आहे मी. त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 लवंग, 2 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि जिरे मोहरी घातलेली आहे. आणि नंतर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि नंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कसुरी मेथीने याची टेस्ट अतिशय छान लागते. कांदा बघा आपल्याला हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण यामध्ये मसाल्यांची जी पेस्ट बनवली होती ती घालून घेणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. मसाले छान असे परतल्यानंतर बघा आपण यामध्ये कोथिंबीर, चणे आणि टोमॅटोचं जे वाटण बनवलं होतं ते घालून घेणार आहोत आणि मिश्रण छान असं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर यामध्ये भिजवलेले हरभरे घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये साल काढून मध्यम आकाराचा कट केलेला बटाटा घालून घेणार आहोत आणि छान असं हे मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. बघा यामध्ये आपण हलकंसं कोमट पाणी घालून घेणार आहोत. बघा त्याने भाजीची टेस्ट अत्यंत छान होते. जर आपल्याला जास्त लोकांसाठी भाजी बनवायची असेल तर आपण या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. भाजीचं टेक्स्चर पण अतिशय छान येतं आणि भाजी एकदम घट्टसर मिळूनही येते आणि आपल्याला जास्त वाटण करण्याची पण गरज पडत नाही. तर तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा. आणि कुकरला नंतर बघा आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. जर आपल्याला हवं असेल तर आपण ही भाजी भातासोबत देखील सर्व करू शकता किंवा चपातीसोबत देखील सर्व करू शकता. पण टिफिनमध्ये देण्यासाठी जर अगदी बनवत असाल तर तुम्ही ही भाजी भातासोबत पण देऊ शकता. ही भाजी आणि भात जरी तुम्ही टिफिनला दिला तरी देखील या भाजीची टेस्ट अत्यंत छान लागते.
नंतर बघा आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मी आता यामध्ये मीठ घालून घेतलेलं नाही आहे, कारण आपण मसाल्यांमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं होतं. जर आपल्याला हवं असेल तर आपण अर्धा चमचा मीठ आणखी या भाजीमध्ये घालू शकता. आणि भाजी शिजवत असताना बघा आपण एक 5 मिनिटे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून एक शिट्टी काढून घेणार आहोत आणि नंतर गॅसची फ्लेम मोठी करून आपण उरलेल्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या बघा आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कुकर छान असा थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. यामधील पूर्ण वाफ गेल्यानंतरच आपण कुकर उघडून घेणार आहोत आणि बघणार आहोत. बघा भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे. इथे बघा वाफ पूर्ण गेलेली आहे, अजिबात आवाज येत नाहीये. नंतरच आपण कुकर छान असा उघडून घ्यायचा आहे आणि बघा मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे, तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूयात. मस्त अशी भाजी आपण चपातीसोबत पण सर्व करू शकतो, भातासोबत पण सर्व करू शकतो. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करायला विसरू नका.